दोन दिवसापूर्वी विदर्भ दौऱ्यावर जे येऊन गेले ते अमित शहा. बासष्ट जागापैकी पंचेचाळीस जागा जिंकण्याचा नारा ज्यांनी दिला ते परत एकदा अमित शहा. आणि फक्त विदर्भाच्या जीवावरती आपण महाराष्ट्र जिंकूया हा सुद्धा ज्यांनी नारा दिला ते सुद्धा परत एकदा अमित शहा. खरोखर अशा पद्धतीने फक्त विदर्भाच्या जीवावरती संपूर्ण महाराष्ट्र जिंकता येऊ शकतो का, याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. साधारणपणे दोन दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री आणि भाजपामधील क्रमांक दोनचे आत्ताचे जे नेते आहेत ते अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा होता आणि महाराष्ट्र दौऱ्यामध्येही सर्वप्रथम जे ज्या ठिकाणी ते आलेले होते तर तो विभाग होता विदर्भ आणि विदर्भामध्ये त्यांची फार मोठी सभा झाली आणि त्या सभेमध्ये भाषण करताना त्यांनी एक वक्तव्य दिलं की आपण विदर्भाच्या जीवावरती संपूर्ण महाराष्ट्र जिंकू शकतो आणि विदर्भातील ज्या विधानसभेच्या बासष्ट जागा आहेत त्यातील पंचेचाळीस जागा जिंकण्याचा निश्चय, निर्धार त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवला आणि विदर्भ जर जिंकला तर संपूर्ण महाराष्ट्र आपण जिंकू शकतो अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी दिलं. तर खरंच अशा पद्धतीनं होऊ शकतं का? खरोखर अशा पद्धतीने फक्त जर विदर्भातील बासष्टपैकी पंचेचाळीस जागा जर जिंकल्या तर संपूर्ण महाराष्ट्रावरती विजय आपण प्राप्त करू शकता का? याचं विश्लेषण अगदी थोडक्यामध्ये कमी मिनिटामध्ये मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य दिल्यानंतर ते फार मोठ्या प्रमाणात ट्रोल झाले. एका बाजूला मनोज जरांगे पाटील यांचं उपोषणाचं आंदोलन सुरू होतं, उपोषण सुरू होतं, हजारो लाखोंच्या संख्येने <clears throat> मराठे बाहेर पडलेले होते, सर्व समाज माध्यमं ही ॲक्टिव्ह होती, त्यामध्ये सर्वजण आंदोलक हे ॲक्टिव्ह होते, वेगवेगळे मेसेज येत होते, वेगवेगळे पोस्ट त्या ठिकाणी पडत होत्या, पोस्ट खाली कमेंट पडत होत्या. आणि त्याच काळामध्ये जेव्हा अमित शहा हे विदर्भामध्ये येऊन गेले आणि त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य दिलं तेव्हा फार मोठ्या प्रमाणात अमित शहा ट्रोल होताना सुद्धा दिसलेले होते आणि अमित शहांची तुलना थेट औरंगजेबाशी सुद्धा झालेली आपण सर्वांनी बघितलेली असेल. त्यांचा म्हणण्याचा मतितार्थ असा होता किंवा त्यांचा जो बोलण्याचा गाभा असा होता की अशाच पद्धतीने तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी औरंगजेब सुद्धा महाराष्ट्र जिंकण्यासाठी या ठिकाणी आलेला होता आणि तो याच मातीत गाडला गेला. अशा पद्धतीचे अनेक मेसेजेस तुम्ही सुद्धा सर्वांनी बघितले असतील, तुमच्या सुद्धा नजरेत आले असतील, पडले असतील. औरंगजेब महाराष्ट्रात आला, महाराष्ट्र जिंकण्याचं स्वप्न घेऊन आला, मात्र तो महाराष्ट्राला जिंकू शकला नाही, तो स्वतः संपून गेला. अशा पद्धतीनं त्याच औरंगजेबाशी तुलना आत्ता अमित शहांसोबत केली गेली आणि अमित शहासुद्धा अशा पद्धतीनं खरोखर महाराष्ट्र जिंकू शकतील का, अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह या ठिकाणी पाडलं गेलं किंवा त्यांच्यावरती उभं केलं गेलं. तर खरोखर अमित शहा अशा पद्धतीने फक्त विदर्भाच्या जीवावरती संपूर्ण महाराष्ट्र जिंकू शकतात का?
विदर्भामध्ये लोकसभेचं जर चित्र म्हणजे लेटेस्ट चित्र जर बघायचं झालं, अगदी तीन चार महिन्यापूर्वी विदर्भामध्ये कशा पद्धतीचं चित्र होतं याचं विश्लेषण जरी आपण बघितलं तरी आपल्या लक्षात येऊ शकतं की खरोखर अशा पद्धतीने विदर्भाच्या जीवावर संपूर्ण महाराष्ट्र जिंकता येऊ शकतो का आणि फक्त विदर्भ ही भाजपला जिंकता येऊ शकतो का, याचं विश्लेषण जर करायचं झालं तर आपण फक्त चार पाच महिन्यापूर्वी जाऊया. लोकसभेमध्ये कशा पद्धतीचं चित्र होतं त्याचं विश्लेषण आपण बघूया. लोकसभेमध्ये ज्या विदर्भामध्ये एकूण दहा जागा आहेत लोकसभेच्या आणि त्या दहापैकी जवळपास सात जागा या महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत, म्हणजे महायुती त्या ठिकाणी हरलेली आहे. महायुतीला फक्त त्या ठिकाणी तीन जागा जिंकलेल्या होत्या. मग अशा पद्धतीनं जर असेल आणि दहापैकी जर तुमच्या सात जागा तुम्ही गमावलेल्या असतील तर मग अगदी चार पाच महिन्यांमध्येच तुम्ही अशा पद्धतीनं चित्र कसं बदलू शकाल आणि संपूर्ण विदर्भ तुम्ही कशा पद्धतीनं जिंकू शकाल हा फार मोठा प्रश्न आता आपल्याला समोर उपस्थित झालेला आहे. आणि लोकसभेच्या जर दहापैकी सात जागा महाविकास आघाडीला आलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत तर चार पाच महिन्यामध्ये अशा पद्धतीनं कुठलं चित्र असं बदललेलं आहे की या ठिकाणी भाजपला चाळीस पंचेचाळीस जागा सहजपणे निवडून निवडून येऊ शकतात. जर बघायचं जर झालं आणि अगदी लोकसभेचा जर विचार करायचा झाला तर लोकसभेप्रमाणे जर विचार करायचा झाला दहापैकी सात असा जर विचार आपण केला आणि मग महायुती किंवा भाजप जिंकलं किती तर तीन, आणि मग अशा पद्धतीनं बासष्ट पैकी किती येऊ शकतात तर बासष्ट पैकी फार फार तर पंधरा ते अठरा जागा या भाजपच्या निवडून येऊ शकतात. मात्र अमित शहा ज्या पद्धतीने म्हणत आहेत की आम्ही विदर्भामध्ये आपण पंचेचाळीस जागा जिंकूया आणि पंचेचाळीस जागांच्या आधारावरती संपूर्ण महाराष्ट्र जिंकूया, हे स्वप्न कशा पद्धतीने ते पूर्ण करणार आहेत हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे. मात्र त्यांचा हा प्रवास फार खडतर असणार आहे हे मात्र निश्चित. दुसरं असं की विदर्भामध्ये जे नेते आहेत त्यांची प्रतिमा फार नकारात्मक झालेली आहे. होय, मी हा मुद्दा परत एकदा उच्चारतोय. विदर्भामधील जे महाराष्ट्रातील प्रमुख नेते आहेत त्यातील विदर्भातले भाजपाचे नेते त्यांची प्रतिमा समाज मनामध्ये ही फार नकारात्मक तयार झालेली आहे गेल्या काही काळापासून. जसं की जेव्हा लोकसभेची निवडणूक असेल किंवा त्यापूर्वीचं मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल किंवा इतर काही आंदोलन असतील, त्या सर्व आंदोलनामध्ये ही सगळी लोकं यांच्या प्रतिमा ह्या नकारात्मक झालेल्या आहेत. सर्वप्रथम आपण बघूया की देवेंद्र फडणवीस हे विदर्भातील आहेत, नागपूरचे आहेत, त्यांची प्रतिमा ही फार मोठ्या प्रमाणात नकारात्मक आहे आणि त्यांच्याच प्रतिमेचा परिणाम हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला होता. दुसरं असं की स्वतः नरेंद्र मोदी यांची प्रतिमा सुद्धा महाराष्ट्रात बऱ्याच अंशी नकारात्मक झालेली आहे लोकसभेमध्ये.
नरेंद्र मोदी हे ज्या ज्या मतदारसंघात आलेले होते त्या त्या ठिकाणचा भाजपाचा उमेदवार किंवा महायुतीचा उमेदवार पडताना आपण बघितलेला होता, बघितलेला आहे. मग अशा पद्धतीनं जर असेल आणि अशी तुमची प्रतिमा जर नकारात्मक असेल तर तुमच्या पंचेचाळीस जागा नेमक्या कशा येणार आहात आहेत हा सुद्धा प्रश्न आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा ही फार मोठ्या प्रमाणात नकारात्मक आहे. दुसरं असं की चंद्रशेखर बावनकुळे यांची सुद्धा प्रतिमा त्या तुलनेमध्ये नकारात्मक आहे, नकारात्मक तयार झालेली आहे आणि त्यांच्या प्रतिमेचा सुद्धा आत्ता जास्त फायदा होईल असं वाटत नाही, उलट त्याचा उलट परिणाम सुद्धा होऊ शकतो. दुसरे अजून एक नेते आहेत सुधीर मुनगंटीवार, हे सुद्धा विदर्भाचं नेतृत्व करतात आणि गेल्या अनेक दिवसापासून त्यांची प्रतिमा चांगली होती, मात्र लोकसभेमध्ये ते पराभूत झालेले होते आणि त्यावरून सुद्धा आपण समजू शकतो की ते जे स्वतः पराभूत झालेले आहेत ते विदर्भातील जास्तीत जास्त जागा <clears throat> निवडून आणण्यासाठी कसा प्रयत्न करतील असा सुद्धा सवाल उपस्थित होत आहे. दुसरं असं की रवी राणा आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत यांची प्रतिमा सुद्धा फार नकारात्मक झालेली आहे. त्यांच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पराभूत झालेल्या आहेत, अमरावतीतून पराभूत पराभूत झालेले आहेत आणि त्यांची जी जी वक्तव्ये येत आहे त्याचा उलट परिणाम आता होत आहे. भाजप अडचणीत येत आहे आणि भाजपाच्या मतदारांची संख्या ही वरचेवर कमी होताना आपण बघितलेली आहे. तेव्हा मग देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्यानंतर सुधीर मुनगंटीवार असतील, त्याच्यानंतर रवी राणा असतील, त्यांच्या पत्नी असतील, ह्या सगळ्यांमुळे हे सगळे नेते विशेषतः विदर्भातील आहेत आणि हेच स्वतः अडचणीत असल्यामुळे ही लोकं कशा पद्धतीनं विदर्भातील जास्तीत जास्त जागा निवडून आणू शकतील असा फार मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. उलट अर्थी जे महाविकास आघाडीकडे जे लोक आहेत आणि जे विदर्भातील आहेत त्यांच्या प्रतिमा जर बघायचं झालं तर मग ते नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, ही लोकं विदर्भातील आहेत, ही महाविकास आघाडीचे आहेत, काँग्रेसचे आहेत. आता नाना पटोले हे काँग्रेसचे प्रमुख आहेत. काँग्रेसमधील जी निर्णय क्षमता जर कोणाकडे आहे तर ती नाना पटोलेंकडे आहे, विजय वडेट्टीवार यांच्याकडे आहे. त्यातही विदर्भामध्ये आदिवासी समाज हा फार जास्त प्रमाणात आहे आणि त्याच समाजाचं नेतृत्व हे विजय वडेट्टीवार करत आहेत आणि विजय वडेट्टीवार यांचा पक्ष काँग्रेस, त्याचबरोबर काँग्रेस कोणासोबत आहे तर महाविकास आघाडीसोबत आहे. त्याचा फायदा निश्चितपणे काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला होऊ शकतो, नव्हे की भाजपला. मग नाना पटोले हे स्वतः आत्ता राज्यातलं एक चांगलं नाव आहे आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांचे अनेक बॅनर्स झळकताना आपण बघितलेले आहेत. त्याचबरोबर विजय वडेट्टीवार हे सुद्धा काँग्रेसमधले प्रमुख आहेत, हे सुद्धा काँग्रेसच्या अनेक जागा विदर्भामध्ये निवडून आणू शकतात अशा पद्धतीचं चित्र आहे आणि त्यांच्या प्रतिमा आत्ता तरी इतक्या नकारात्मक नाहीत. दोन हजार चोवीसमध्ये या नकारात्मक नाहीत. दोन हजार चौदाची गोष्ट वेगळी होती, दोन हजार एकोणीसची गोष्ट वेगळी होती, जेव्हा काँग्रेसकडे लोक नकारात्मक दृष्टीने पाहत होते, मात्र आत्ताचं चित्र बदललेलं आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आपण बघितलेलं होतं की काँग्रेसकडे चांगल्या दृष्टीने बघितलं गेलं, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या लोकांकडे चांगलं बघितलं गेलं, त्याचबरोबर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे जे उमेदवार होते त्यांच्याकडे सुद्धा चांगल्या नजरेने बघितलं गेलं आणि त्यांना भरघोस मतांनी लोकांनी निवडून दिलेलं आहे. त्याच पद्धतीने मग जर बघायचं झालं तर महाविकास आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात. <clears throat> दुसरं असं की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं विदर्भामध्ये खरोखर काही प्राबल्य आहे का, तर हो, अनेक जागा त्यांच्या यापूर्वी निवडून आलेल्या आहेत. अगदी त्याच पद्धतीने आत्ताही त्यांच्या अनेक जागा विदर्भामध्ये निवडून येऊ शकतात. दुसरं असं की उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे यांच्यासुद्धा अनेक जागा यापूर्वीसुद्धा निवडून आलेल्या आहेत आणि आत्ता शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि त्याचबरोबर काँग्रेस ही सगळे लोक जर एकत्र असतील तर त्याचा परिणाम ह्या फार जास्त जागा निवडून येण्यामध्ये होऊ शकतो आणि विदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या जागा जास्त येऊ शकतात. अजून एक आहे <clears throat> बच्चू कडू आणि त्यांची जी संघटना आहे ती प्रहार संघटना, याचा सुद्धा परिणाम आणि प्रभाव विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यातल्या त्यात पश्चिम विदर्भामध्ये, पूर्व विदर्भ वेगळा जसं की नागपूर आहे, भंडारा आहे वगैरे, आणि अलीकडचा जो विदर्भाचा पश्चिम विदर्भाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये बच्चू कडूंचा फार मोठा प्रभाव आहे. आणि बच्चू कडू जर महाविकास आघाडीच्या सोबत जर असतील तर त्यांच्याही जागा जास्त निवडून येऊ शकतात किंवा बच्चू कडूंनी जर सेपरेट अशी काही तिसरी आघाडी जर उघडली तर त्याचाही फायदा त्यांना होऊ शकतो. एक मात्र निश्चित की बच्चू कडूंमुळे भाजपचा तोटा होईल हे मात्र निश्चित. आणि मग अमित शहा ज्या पद्धतीनं सांगत आहेत की विदर्भातील जवळपास पंचेचाळीस जागा आपण जिंकणार आहोत, तर ते कशा पद्धतीनं जिंकणार आहेत यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अजून एक व्यक्ती आहेत किंवा नेते आहेत, ते आहेत प्रकाश आंबेडकर आणि त्यांची ज त्यांचा जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, याला सुद्धा विदर्भामध्ये फार मोठा प्रतिसाद मिळू शकतो. त्याचं कारण असं आहे की विदर्भामध्ये वंचितची संख्या, वंचितच्या मतदारांची संख्या ही जास्त आहे आणि जर वंचितच्या मतदारांची संख्या जास्त असेल तर प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा पक्ष हा फार मोठा प्रभाव टाकू शकतो आणि विदर्भामध्ये त्यांच्याही काही जागा निवडून येऊ शकतात आणि ते ज्या ज्यांच्यासोबत जातील त्यांचाही फायदा होऊ शकतो. जर त्यांनी महाविकास आघाडीला जर साथ दिली तर महाविकास आघाडीच्या अनेक जागा विदर्भामध्ये निश्चितपणे निवडून येऊ शकतात आणि भाजपचा फार मोठा तोटा होऊ शकतो. मी सुरुवातीला ज्या पद्धतीने सांगितलं की बासष्टपैकी पंचेचाळीस जागा जिंकू असं ते म्हणत आहेत, पण लोकसभेचा विचार केला तर दहापैकी लोकसभेच्या सात जागा या महाविकास आघाडीने जिंकलेल्या होत्या आणि फक्त तीन जागा, दहापैकी तीन जागा या महायुतीच्या जिंकलेल्या होत्या. अगदी त्याच पद्धतीनं बोलायचं झालं तर मग बासष्टपैकी किती जागा या युतीच्या येऊ शकतात, तर बासष्टपैकी फार फार तर पंधरा ते अठरा जागा निवडून येऊ शकतात, त्याही महायुतीच्या निवडून येऊ शकतात, फक्त एकट्या भाजपाच्या नव्हे. मग अशा पद्धतीनं जर असेल तर मग जे अमित शहा बोलत आहेत की आम्ही पंचेचाळीस जागा जिंकू, तर त्या कशा जिंकणार आहात? त्याच पलीकडे त्यांचं एक असं वक्तव्य होतं, तेच वक्तव्य आहे की आम्ही फक्त विदर्भाच्या जीवावरती संपूर्ण महाराष्ट्र जिंकू, तर तुम्ही कसे जिंकणार आहात? महाराष्ट्रामध्ये अजूनही इतर विभाग आहेत. एकशे सॉरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त बासष्ट जागांचा विचार जर करायचा झाला तर तुम्ही पंधरा ते अठरा जागांवरती अडखळत आहात आणि दुसरं त्याला शेजारी जो विभाग आहे तो आहे मराठवाडा. मराठवाड्यामध्ये गेल्या एक वर्षापासून जे आंदोलन सुरू आहे, मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे, त्या मराठवाड्यामध्ये एकूण शेहेचाळीस जागा आहेत आणि या शेहेचाळीस जागांपैकी भाजपला एकही जागा येणार नाही अशी परिस्थिती आत्ता आहे. होय, मी माझं वाक्य परत एकदा रिपीट करतोय की मराठवाड्यामध्ये भाजपाची एकही जागा निवडून येणार नाही अशा पद्धतीचं चित्र आणि वातावरण आता मराठवाड्यामध्ये आहे असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. आणि ते चित्र तुम्ही लोकसभेमध्ये बघितलेलं होतं. लोकसभेमध्ये जवळपास आठ जागा होत्या आणि आठ जागांपैकी भाजपाची एकही जागा निवडून आलेली नाही हे सुद्धा आपण बघितलेलं होतं. लोकसभेला जेव्हा त्यांनी हाच अशाच पद्धतीचा पंचेचाळीसचा नारा दिलेला होता आणि ते अडखळले होते जवळपास सतरा अठरा जागांवरतीच, अगदी तशाच पद्धतीने तुम्ही विदर्भातच अडकत आहात आणि मराठवाड्यामध्ये तुमची एकही जागा निवडून येणार नाही अशा पद्धतीचं चित्रसुद्धा आहे. मोठमोठे नेते हे लोकसभेमध्ये पडलेले होते आणि त्याच पद्धतीने आत्तासुद्धा पडण्याचं वातावरण आहे असं म्हटलं तरीसुद्धा चुकीचं होणार नाही. हे झालं मराठवाड्याचं. मराठवाड्यानंतर मराठवाड्याला शेजारी असलेला आहे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्ता या घडीला जवळपास शरद पवार जसं म्हणतील तशाच पद्धतीचं चित्र आत्ता दिसत आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी जर खऱ्या अर्थाने जर उमेदवार न देता फक्त भाजपाच्या विरोधी जर भूमिका घेतली तर पश्चिम महाराष्ट्रातलं चित्रसुद्धा मराठवाड्यापेक्षा वेगळं असणार नाही आणि मराठवाड्यामध्ये भाजपला फार कमी जागा मिळणार आहेत, भाजपच्या फार जागा त्या ठिकाणी येणार नाहीत. भाजपच्या विरोधात वातावरण सगळ्यात जास्त जर कुठे असेल तर ते मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन ठिकाणी आहे आणि त्याचा जो तोटा आहे तो भाजपला होणार आहे, महायुतीला होणार आहे. मग तुमच्या मराठवाड्यामध्येही जागा येणार नाहीत, पश्चिम महाराष्ट्रातही जागा येणार नाहीत. अजून एक विभाग जर बघायचा झाला तर तो आहे उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जो नाशिक आहे, नाशिकमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने महायुतीला विरोध होताना दिसत आहे, छगन भुजबळ यांना विरोध होताना दिसत आहे, अगदी त्याच पद्धतीने इतरही जे धुळे आहे, जळगाव आहे या ठिकाणी सुद्धा भाजपला विरोध होताना दिसत आहे. आणि अशा विरोधाच्या वातावरणामध्ये मग मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र यामध्ये भाजपला फार मोठा तोटा होणार आहे आणि भाजपच्या जागा येऊ शकणार नाही. मग तुम्ही ज्या पद्धतीने म्हणत आहात की आम्ही फक्त विदर्भाच्या जागेवरती संपूर्ण महाराष्ट्र जिंकू, तर कशा पद्धतीने तुम्ही जिंकणार आहात? त्यानंतर दुसरा एक विभाग जर तो पा पाहायचा झाला तर तो आहे मुंबई. मुंबईमध्ये शिवसेनेचं फार मोठं प्राबल्य आहे, काँग्रेसचं फार मोठं प्राबल्य आहे आणि काँग्रेस आणि शिवसेना, जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस हे दोन पक्ष आत्ता एकत्र आहेत, जे सर्वप्रथम एकत्र येताना दिसत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये हे विरोधी होते, जे आत्ता एकत्र येत आहेत आणि अशा पद्धतीनं जर एकत्र येत असतील तर त्यांच्या मतदारांनी सुद्धा जर महाविकास आघाडीला जर जास्त मतदान जर दिलं तर त्या ठिकाणी सुद्धा भाजपच्या जागा निवडून येऊ शकत नाही असं चित्र आहे. त्यानंतर पुढचा विभाग आहे ठाणे आणि कोकण. ठाणे आणि कोकणामध्ये सुद्धा बऱ्याच अंशी काँग्रेसचं प्राबल्य आहे, राष्ट्रवादीच्या काही जागा येऊ शकतात, शिवसेनेच्या अनेक जागा येऊ शकतात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या. तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार करायचा जर झाला तर ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरोधी लाट आहे आणि अशा विरोधी लाटेमध्ये तुम्ही कुठल्याही एखाद्या विभागामध्ये कितीही जास्त जागा जरी आणल्या तरी तुम्ही महाराष्ट्र जिंकू शकत नाही अशा पद्धतीचं चित्र आहे. मात्र हा फक्त कार्यकर्त्यांना एक हवा देण्यासाठी, कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य आलं असावं आणि फक्त विदर्भाच्या जीवावरती संपूर्ण महाराष्ट्र तुम्ही जिंकू शकता असं अजिबात वाटत नाही आणि ते होऊ शकत नाही अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.